साष्टांग नमस्कार. नाशिक सातपूरमधील माझ्या आदरणीय मतदाररूपी भविष्यवेत्ते आणि प्रभाग क्रमांक 11मधील माझ्या मायबाप नागरिक हो, मी विजय अशोक अहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहर उपाध्यक्ष आणि आपलाच एक हक्काचा माणूस. गेली 60 ते 70 वर्षे माझे कुटुंब आणि मी याच प्रभागात तुमच्या डोळ्यासमोर लहानाचा मोठा झालो आहोत. तर मी आपल्याच घरातील एक सदस्य आहे. तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून आज मी तुमच्या चरणाशी नतमस्तक होत आहे. मी आदरणीय राजसाहेबांचा सैनिक आहे. 2006पासून साहेबांच्या विचारांवर आणि नवनिर्माणाच्या ध्येयावर माझी अढळ श्रद्धा आहे. अन्यायाविरुद्ध लढा आणि सामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणे हीच साहेबांची शिकवण घेऊन मी तुमच्यासमोर सज्ज होणार आहे. महादेवनगर जनसेवक समितीच्या माध्यमातून केलेले काम असो किंवा सामाजिक आंदोलने, मी नेहमीच तुमच्या हक्कासाठी लढलो आहे. मी एक सामान्य घरातला कष्टाने उदरनिर्वाह करणारा, स्वच्छ प्रतिमेचा आणि कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला आपला बांधव आहे. मायबाप हो, मागील निवडणुकीत माझ्या बहिणीला सौ वृषाली सुभाष अहिरे यांना तुम्ही जे मतरूपी प्रेम दिलेत त्याचा मी आजही ऋणी आहे. आता आरक्षणामुळे प्रभाग क्रमांक 11 अ मधून मला तुमची सेवा करण्याची संधी मिळावी ही माझी कळकळीची विनंती आहे. मी तुम्हाला वचन देतो, माझा दरवाजा तुमच्यासाठी 24 तास उघडा असेल. स्वच्छ पाणी, चांगले रस्ते आणि आरोग्य सुविधांसाठी मी प्रशासनाशी लढत राहीन. फक्त तुमची साथ हवी आहे. राजसाहेबांचा विचार आणि तुमचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. मी लवकरच तुमच्या भेटीला येत आहेच. तोपर्यंत तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद. आपलाच विजय अशोक अहिरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.